आज मुंबई, पिंपरी चिंचवड आणि पुणे भाजपच्या वर्षावरती बैठका घेणार आहेत. तर दुपारी 12:30 वाजतापासून या बैठकांना सुरुवात होणार आहे. रात्री उशिरापर्यंत या बैठका चालतील. दुपारी मुंबई तर सायंकाळी पिंपरी चिंचवडच्या बैठका होतील. रात्री उशिरापर्यंत या बैठका होणार आहेत. महानगरपालिकांच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री आता ॲक्शन मोडवरती आल्याचं दिसतंय. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, मुख्यमंत्र्यांनी या बैठकांचा आता धडाकाच आज वर्षावरती लावल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईला सुरुवातीला होणार आहे तर नंतर पिंपरी चिंचवड. सविस्तर अपडेट.
मुंबईसह इतर महत्वाच्या महापालिकेच्या संदर्भात आज दिवसभर महत्वाच्या बैठका मुख्यमंत्री घेत आहेत. दुपारी 12:30 वाजता या बैठकांना सुरुवात होणार आहे. पहिल्यांदा मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनी एकनाथ शिंदेबरोबर झालेली चर्चा आहे आणि काही जागा एकमेकांच्या वादात आहेत की कुणाला द्यायचं, त्या संदर्भात मुंबईच्या टीमची चर्चा करतील. त्यानंतर पुण्याचे जे प्रभारी निवडणुकीचे असणार आहेत मुरलीधर मोहोळ तसंच इतर पदाधिकारी यांच्याबरोबर पुणे आणि पिंपरीच्या संदर्भात चर्चा करणार आहेत. नाशिकसह इतर ज्या महत्वाच्या महापालिका आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा आज महत्वाची चर्चा होणार आहे. एका बाजूला युतीत सोबत एकनाथ शिंदेंना घ्यायचंय तर दुसरीकडे युतीतलाच एक मित्रपक्ष अजित पवार यांना सोबत घ्यायचंय नाही. या अशा परिस्थितीत नेमक्या कोणत्या जागा घ्यायच्या याची चर्चा आज मुख्यमंत्री करतील. एक शक्यता वर्तवली जात आहे की उद्या किंवा परवा या 2 दिवसांमध्ये युतीची सुद्धा एकत्रित घोषणा जी आहे ती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadavis आणि एकनाथ शिंदे जाहीर करतील, ज्यामध्ये MMR region मधल्या महत्वाच्या महापालिका देखील असणार आहेत.
सागर, धन्यवाद. अगदी सविस्तर अपडेट आपण दिले आजच्या या सगळ्या बैठकांच्या संदर्भात. दिवसभर या बैठकांकडे आपलंही लक्ष असेल.